बावधनमध्ये खरेदी म्हटलं की वेगळं काय नाही, गर्दीचा माहोल होतोच कायम. तुम्ही बघताय नवीन खरेदी झाली आहे. बघा कसं पब्लिक येते लगेच बैल पाहण्यासाठी.
लागलं ना?
कसं आहे? अतिशय करंट आणि एक नंबर असा साज. बैलाचा धुमाकूळ. बैलाला अतिशय करंट. नवीन जागी असा बैल करतो आणि ह्या अलीकडचा दुईला कासरा असल्यामुळे करतोय तसा. अतिशय खतरनाक बैल असाच लागतो. माहोल कसा झालाय बघताय तुम्ही. बैलाला अतिशय करंट आणि खतरनाक असा बैलाचा पवित्र आहे. बघा, जत्रेची चाहूल लागली काय समजा हरकत नाही. बैलानं केला चांगलाच राडा. शांत कालवा केल्यामुळं बैल जरा बुजतोय बर का. हम्म?
बावधनच्या यात्रेला असाच करारी बाणा आणि रुबाबदारपणा लागतो. बैलाला पवित्रा चांगला आहे. अशीच बैल बावधनच्या यात्रेत किंवा बावधनच्या बगाडात लागतात. आणि एक नंबर असा देखना, सुंदर, रुबाबदार आणि मस्त छान ही खरेदी झालेली आहे. श्री. अशोक दाभाडे यांची ही नामांकित खरेदी बावधन बगाड यात्रेसाठी. सावध आपलं, चला लांब या, लांब या, हा हा लांब या. अतिशय देखणा आणि सुंदर. हे यात्रेचं स्वरूप आलंय नवीन खरेदीला. बोल, काय म्हणणं आहे? बैल, प्रत्येक बैल भैरवनाथाच्या दर्शनाला इथं आणला जातो. ही गावाची एक पहिल्यापासून रूढ परंपरा आहे आणि प्रत्येक बावधनकर हा भैरवनाथाच्या दर्शनाला पाच पावलं भैरवनाथाच्या मंदिरातनं घरी न नेता कायम त्याच्या दारातनं दर्शन करून नेत असतो.
फोटो काढायचा ना तुझा? हा, चल इकडे. चप्पल कुठे आहे तुझी? हा हा, मग जा ना. काय करता तुझं?
धरा धरा, नागपुडी बशी धर की, धर दोन्ही हातानं, कोपर लाव एक. हा धर तशीच. हा हा धरा आता इकडून बी नाही काय करत. एकाला दुईला कशाला येतील धर पिंटू काका मारल. हा बस.
इकडे बघ, इकडे.
हो. बस बस बस, आता नका काय हे करू, हिसका हिसकी नका करू.
अरे इकडे बघ.
बैल आणल्यानंतर प्रत्येकाच्या गुलाल लावून मान दिला जातो, म्हणजे एक आदर थोडक्यात. प्रत्येकाच्या कपाळाला असा गुलाल लावला जातो.
काय म्हणता?
थोडं.